तुमचे डिझाईन्स तुम्हाला जिंकून देणार आहेत तब्बल 10,000चं बक्षीस. Artfina Marathi प्रस्तुत ग्राफिक डिझाईनची स्पर्धा सुरू होते आजपासून, म्हणजेच 1 मे पासून 15 मे पर्यंत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि माहिती सुद्धा आहे. तिथे जाऊन तुम्हाला तुमचं डिझाईन अपलोड करायचं आहे. एक ग्राफिक डिझायनर 2 वेळा एंट्री करू शकतो. एंट्री फीज आहे ₹100. तुम्हाला तुमचा पेमेंटचा स्क्रीनशॉट आणि PSD file ह्या दोन्ही गोष्टी ह्या आपल्या गुगल फॉर्मवरती भरायच्या आहेत. स्पर्धेचा विषय आणि नियम हे दोन्ही गोष्टी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या नीट वाचून घ्या. स्पर्धेचा निकाल जाहीर होईल 17 मेला. आपल्या YouTubeवरती मी स्वतः लाईव्ह येणार आहे. त्या लाईव्हमध्ये मी तुमच्या सगळ्या एंट्रीजवरती डिस्कस करणार आणि त्यानंतर आपण विनर डिक्लेअर करणार आहोत. त्यामध्ये पब्लिक वोटिंग सुद्धा असणार आहे. त्यामुळे डिझाईन करायला सुरू करा. तुमच्याकडे 15 दिवस आहे. चांगलं डिझाईन करा आणि अपलोड करा. आणि कुठेतरी त्या फालतूच्या बेटिंग ॲप्सवरती पैसे टाकण्यापेक्षा इथे पैसे वापरा आणि इथे काहीतरी शिकायला सुद्धा मिळेल. स्पर्धेबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की उत्तरं देईन. तर लवकरच डिझाईन सुरू करा आणि स्पर्धेत भाग घ्या. भेटूया 17 तारखेला.